नमस्कार मंडळी, CCI मार्फत कापूस खरेदी करण्याला सुरुवात झालेली आहे. यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उत्पादन खर्चाच्या तुलनेत कापसाला दर मिळत नसल्याने भाववाढीच्या प्रतीक्षेत टप्प्याटप्प्याने आपला शेतकरी कापूस विकत होता. बाजारातील कापसाच्या आवकीनुसार त्याचा परिणाम झालेला आहे, ज्यामुळे नियमित कापसाचे जिनिंग प्रेसिंग करणे अवघड झाले होते. कापसामुळे सध्या कापसाला खुल्या बाजारात 6300 ते 7250-300 रुपयापर्यंत भाव मिळते. त्यामुळे CCI कडून 7020 रुपये या आधारभूत दराने कापसाची खरेदी तात्काळ सुरू झाल्याची जास्तीत जास्त शेतकऱ्यांना किमान आधारभूत दर मिळू शकतो व बाजार आवारातून कापसाचे दरही यामुळे टिकून राहण्यास मदत होणार आहे. त्यामुळे CCIकडून तात्काळ सुरू करण्यात आलेली आहे कापसाला सुरुवात. राज्यात मंजूर केंद्रावर आधारभूत दराने तात्काळ कापूस खरेदी सुरू करावी अशी मागणी होत होती. त्या समितीने CCIला कापूस खरेदी करायला परवानगी मिळालेली. कापूस खरेदी केंद्रावर भारतीय कापूस महामंडळामार्फत XQ प्रतीच्या कापसाची किमान हमीभावाने कापूस खरेदी सुरू झाली. तसेच CCI मार्फत प्रत्येक जिल्ह्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कापूस आवश्यक त्या कागदपत्रासह CCIच्या नजीकच्या केंद्रावर विक्री करावा असे आवाहनही कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाचं अपडेट होतं. त्यामुळे काय होईल की कापसाचे दरही टिकून राहील. फसगत अशी झाली शेतकऱ्यांची की आतापर्यंत 70% शेतकऱ्यांनी कापूस व्यापाऱ्यांना विकला आहे किंवा त्याला शेतकरी आपला कापूस टिकून का ठेवू शकला नाही की त्याला पिसा लागत होत्या, त्याच्यामुळे वचकं खात सुटत होती घरामध्ये. यामुळे शेतकऱ्यांनी बेभाव व्यापाऱ्यांना तो कवडीमोल भावात विकला. त्यामुळे शेतकऱ्यांचे अनुकात नुकसान झाले आणि शेतकऱ्याची परत कापूस लावायची इच्छाही नाही राहिली. त्यामुळे आणि जे जिथं एकरी 20 क्विंटल व्हायचं तिथं 10 क्विंटल, 8 क्विंटल, 12 क्विंटल या 12 क्विंटलच कापूस शेतकऱ्यांना झाला आणि त्यातच पुन्हा कापसाला कमी भाव मिळाल्याने शेतकऱ्यावर अस्मानी सुलतानी कापूस उत्पादक शेतकऱ्यावर आलेलं आहे. त्यामुळे आता थोडा दिलासा का होत नाही, 100-500 रुपयाचा CCI मार्फतच तुम्ही हा कापूस विकावा असं आवाहनही कृषीमार्फत करण्यात आलेलं आहे. म्हणजे असं झालं शेतकऱ्यांचं हत्ती गेला आणि शेपूटच राहिलं अशी गंमत झाली. म्हणजे मेन मेन कापूस चालला गेला, थप्पीचा कापूस ज्याला म्हणतो तो चालला गेला आणि काय फरदाड फुरदाड मागं राहिला आणि त्याला CCI काय भाव देईल हेच बघावे लागणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे कापूस साठवणूक पडेल त्याच शेतकऱ्यांनी CCIच्या मार्फत तुम्ही कापूस विक्री करू शकताय आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये याला केंद्र आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. जर तुम्ही विकला CCIच्या नाही तर तुम्हाला 8-15 दिवसात ते तुमच्या खात्यावरती कापसाचं पेमेंट येतं. तुम्ही CCIलाच कापूस द्यावा असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.